नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
परमपूज्य सद्गुरुदेव श्री सतपालजी महाराज आणि दिव्य परिवारच्या कृपाशीर्वादाने दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रविवार रोजी कौठा, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव या ठिकाणी पंढरपूर आश्रमच्या वतीने प्रजासत्ताक दिन व पावन जन्मोत्सव मोठ्या उत्साहात भक्तिभावाने संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी नऊ वाजता संत महात्मा दामिनीबाईजी यांच्या हस्ते भारत मातेचे पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी साध्वी जगेश्वरीबाईजी, शाहूराजे भोसले, नागनाथ सोनवणे, बाबूराव मोरे, धनराज शेजाळ आदी उपस्थित होते. यानंतर अकरा ते एक पर्यंत संत महात्मा दामिनीबाईजी व साध्वी जगेश्वरीबाईजी यांनी आध्यात्मिक ज्ञान प्रवचनातून भक्तांसमोर ओजस्वी विचार मांडले. कार्यक्रमाला सोलापूर, सांगोला, नळदुर्ग, लातूर, धाराशिव, भूम, मुदगड, उदगीर, पंढरपूर आणि पंचक्रोशीतील विविध भागातून भक्तजन उपस्थित राहून दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सौदागर सावंत, प्रफुल्ल मुळे, महेश मगर, आदिनाथ हराळी या सर्वांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार तिरुपती संभारी यांनी केले.